शिवा चव्हाणच्या बाबतीत सांगायचं झालं तर मिर्झा इराणाच्या पाया पडूनच त्याने त्याला अभिवादन केलेलं आहे नम्रता हा पैलवानाच्या अंगी असलेला दागिना हो नम्रता आणि निष्ठा हा पैलवानाच्या अंगातला आहे तो त्याचा शृंगार आहे बैलनाथ जोगेश्वरी यात्रा उत्सव राजौरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे ठर सर हा बोला या ठिकाणी सिकंदर शेख आणि आशिष कुमार या दोन्ही पैलवानांना विनंती आहे की गोविंद तात्या पवार ह्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील पंचांचा निर्णय हा पुरसुंगीमध्ये अंतिम असतो त्याबद्दल काय आपली शंका असेल तर आपण ती पंचांकडेच बोलायची कुठलंही या ठिकाणी शंका शंका चालणार नाही अशी दोन्ही पैलवानांना या ठिकाणी विनंती करतो भैरवनाथ जोगेश्वरी यात्रा राजोरी तालुका पुरंदर जिल्हा पुणे दहा चार दोन हजार पंचवीस ला मैदान होणार आहे सिकंदर सेकच तिथे एक नंबरला लढणार आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या कुस्त्या तिथं टॉपच्या घेतलेल्या समस्त ग्रामस्थ राजोरी इथं जाहीर करताय दोन नंबरच्या कुस्तीचं इनाम देण्यासाठी जे कुस्ती कैलासवासी शिवराम विठूजी कामठे व कैलासवासी फक्तराव शिवराम कामठे यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवारांच्या वतीने लावण्यात आली होती त्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी मान्यवरांनी स्टेज समोर यायचं आहे अंकुश खांडेकर इकडे योगासन पट्टू आलेला आहे हातावरती चालायला लागलेला आहे त्याच्यासाठी सुद्धा त्याच्याकडे लक्ष द्या आणि कुस्ती चालू झालेली आहे सिकंदर शेख आणि आशिष हरियाणा हाय दोन नंबरच्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या शिवराम कामठे हो संचालक दत्तभाऊ कामठे त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्मान्य सुरेशाबा कामठे या मान्यवरांना विनंती आहे की हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी त्यांनी स्टेज समोर यायचं आहे वा रे पुरसुंगी शबास पुरसुंगी व्यसन आणि फॅशन व्यसन आणि विनाश याच्या कडेवर उभी असणारी तरुण पिढी माग खेचण्याचं काम करताय आणि योगासन करतोय तो योगासन पटो अंकुश खांडेकर गरीबाचं पोरगे जरा ते आल्यानंतर त्याच्यासाठी सुद्धा खिशात हात घाला सगळ्यांनी खऱ्या अर्थानं आपापल्या पद्धतीनं गावाच्या वैभवात भर टाकली प्रत्येक जण जे पाणी पिले एकदा त्यांचाही मी नाव उल्लेख करणार आहे दोन नंबर दोन दो... नंबरची कुस्ती दोन लाख पंचवीस हजार रुपये नामाची कुस्ती कैलासवासी शिवराम विठुजी कामठे व कैलाश फकीरराव शिवराम कामठे यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवार यांच्या वतीने कुस्ती देण्यात आली होती या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या कामठे आदरणीय दत्ताभाऊ कामठे आदरणीय सुरेश आबा कामठे आपण सर्व मान्यवरांना विनंती आहे की हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे सोनीलो पहिलो विरजा इराणी आणि पहिलवान रविराज चव्हाण उर्फ शिवा कुस्तीचं इनाम नेण्यासाठी आखाड्या समोर आहे यांनी पाण्याची सोय केली सुनील साळवी हो अरे एकेरी पटकाला सिकंदर शेखचा आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न टाळ्या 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 शबास शब शबा फुरसुंगी अतिशय प्रेक्षक कुस्त्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे फुरसुंगी का ज्यांनी ज्यांनी कुस्त्या जोडल्या ते कुस्तीतले दर्दीचा आहे कशी कुस्ती आहे शबा एकदा पुन्हा एकदा बजरंगबलीचा सगळ्यांनी जय जयकार करायचा छंद नाही रामाचा तो देह काय कामाचा रामाचा परम भक्त बजरंग बलीचा जय जयकार करायचा बोल बजरंगबली की जय छत्रपती शिवाजी महाराज की जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भारत माता की जय जय श्रीराम जय श्रीराम धन्यवाद ठावरे सर हा बोला म्हणून तर म्हणलं मन जात कि महाराष्ट्राच्या लाल मातीच्या कुस्तीच एक नंबरच कुस्ती मैदान जंगी त्याचं नाव पुरसुंगी वारे पुरसुंगी वारे पुरसुंगी वा। जास्त भारी कॉमेंट्री करताय आशीर्वादामुळं आणि शंभू महादेवाच्या कृपेमुळं या मैदानासाठी जो जो उल्लेख होईल तो गावाच्या हितासाठी हो आणि पैलवानाच्या सन्मानासाठीच होईल शंभू महादेव उत्सव समितीतर्फे आपणाला ग्वाही देतो आजच्या कुस्ती मैदानासाठी ज्यांनी योग कार्यक्रम टाळ्या टाळ्या आणि अंकुश खांडेकर यांना गावचाऱ्यांतर्फे तर्फे मानधन देण्यात येत आहे त्याचा त्यांनी स्वीकार करावा धन्यवाद पैलवान ही महाराष्ट्राची माती दोन नंबरचा कुस्तीचा इनाम नेण्यासाठी शिवाज चव्हाण आपण ताबडतोब पाखाड्यापाशी यायच हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठलता त्या कामठे सिकंदर कामठे सुरेश कामठे ये आपल्याला इनाम देण्यात येतोय त्याचा आपण स्वीकार करावा योगासन पट्टो फिरतोय जरा त्याच्यासाठी बक्षीस द्या गरीबाच बीड जिल्ह्यातलं अरे कब्जा घेतला सिकंदर शेकड फुरसुंगीकर ही महाराष्ट्राची माती संतांच्या शुरांच्या वीरांच्या थोर महापुरुषांच्या बलाढ्या पैलवानाच्या पदस्पर्शानं पावन झालेली माती आहे ही माती नीती जपते आपण फुरसुंगीकरांनी नीतीमत्ता जपलेली आहे ही माती नाती जपते आपण नाती जपलेली आहे ही माती शेती जपते आपण शेती जपलेली आहे ही माती मर्दुंकी आणि पुरुषार्थ जपते आपण मर्दुंकी आणि पुरुषार्थ जपलेला आहे त्याच्यामुळे एवढं चांगलं कुस्ती मैदान आहे एवढी चांगली यात्रा उद्या बैलगाडा या अशाच पद्धतीचा आहे याला म्हणतात फुरसुंगी जगात गुरु तुकाराम महाराजांनी सहज लिहिता लिहिता लिहून ठेवलेला आहे आम्ही बोलणारा एक जण आहे ऐकणारे अनेक जण असतात बोलता तर प्रत्येक जणाला येते गोविंद त्या जरा फिरतो बोलावे बरे बोलावे खरे कोणाच्याही मनी पाडू नयेच रे थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे शब्दामुळे मंगल शब्दामुळे दंगल शब्दाचे जंगल जागृत राहावे जेबेवर ताबा तोची सर्व सुखदाता शब्द आहे कातर शब्द आहे सुईदोरा शब्द शिवण्याचंही काम करतो आणि शब्द कातरण्याचंही काम करतो त्यामुळे प्रत्येक शब्द हा बोलणाऱ्याला जपून वापरावा लागतो म्हणून मी बोलत असताना जर कुणाचा मंद कॉल असेल कुणाचा नाम उल्लेख राहिला असेल असा कुणाचाही नाम उल्लेख ठेवण्याचा आमचा हेतू नव्हता कोणाचा मंद कॉल असल तर प्रत्येक जणाची दिलगिरी व्यक्त करतो कारण ही कुस्ती मैदानातली शेवटची कुस्ती लागलेली आहे नजर चुकीने जर नाम उल्लेख राहिला असेल तर मला क्षमा करा या श्री शंभू महादेवाच्या नगरीमध्ये काही चुकला असेल तरी मी तुमचा लहान भाऊ या नात्यानं मला सांगा पण बोलणाऱ्याला प्रोत्साहन देणारं गाव आहे हे फुरसुंगी अरे सिकंदर शेकडा कब्जा घेतलेला शबा असाय एक चक एक चाक मारण्याचा प्रयत्न कित्येक कुस्ती शोकीन इथं आलेले आहे शंभर रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका पोराला दूध पाजा पोरग पैलवान होईल आठ हजार रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका आठशे रुपये किलोचा बदाम पोराला चारा पोरग पैलवान होईल आपल्या पोराकडे लक्ष द्या व्यसन आणि फॅशन आणि विनाश याच्याकडे चाललेली तरुण पिढी माग खेचण्याचं काम कुस्ती खेळ करत असतोय ही चांगल्याच्या संगतीत आहेत पोरं म्हणून अशी पैलवान झालेली आहे वस्ताद व्हायचं एवढं सोपं असते गुरु व्हायचं एवढं सोपन असते मार्गदाता खरा ज्ञानीचा झरा खंडित काढून टाकती दोष आमचे करी उपदेश बहुमोल सदा संगती सज्जनाची घडावी भोसले वस्ताद तात्या दोघांना समज द्या फार चांगली कुस्ती हिंदुस्थानातली एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लढत आहे पोर एक चाक मारण्याचा प्रयत्न पलीकडे एकलांगी बसवलेले आहेत हाताची नोंद काढण्याचा प्रयत्न सिकंदरचा पण त्याच्यातून आशेष हरियाणा बचाव करण्याचा प्रयत्न करतो आहे तसेच या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जे कुस्ती शौकीन आले पाहुणे मंडळी आले त्यांनी दुपारी एक वाजल्यापासून पावसाचं वातावरण झालेलं असताना देखील प्रत्येकाने आपली जागा देखील सोडलेली नाही प्रत्येक कुस्ती मन लावून पाहिली त्याबद्दल शंभू महादेव उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आपलं आभार व्यक्त करतो आपणा सर्वांना धन्यवाद देतो तसेच या कुस्ती मैदानामध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे चुकून एखाद्याचा सा नामोल्लेख हो झालेला नसेल तर दिलगिरी व्यक्त करतो आपण मोठ्या मनाने माफ अशा आशा व्यक्त करतो आणि पुनशे एकदा शंभू महादेव उत्सव समिती आणि समस्त गावकरी मंडळाच्या वतीने आपणा सर्वांचा खूप खूप आभार धन्यवाद तसेच आपल्या शेवाडे गावचे नव महाराष्ट्र तालीम पुरसुंगीचे पहिलान अशोक केशवंत सावंत पशुधन पर्यवेक्षक पशुसेवा यांना एक मे दोन हजार एकोणीस रोजी शंकरराव चव्हाण यांच्या हस्ते नांदेड येथे महाराष्ट्र राज्यांच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं असे कुस्तीवर प्रेम करणारे डॉक्टर सावंत आपल्या आखाड्यास उपस्थित राहिले त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत धन्यवाद डॉक्टर साहेब नंबरच्या कुस्तीचा इनाम नेण्यासाठी शिवा चव्हाण आखाड्यावर आलेला आहे हा इनाम आदरणीय सुरेशाबा कामठे दत्ताभाऊ काम